नमस्कार, शासन जार यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार सव्वीसचे वेतन या तारखेला, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे चला सुरू करूया. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर पेड इन जानेवारी वेतनकरिता अनुदान वितरित करण्याबाबत राज्य सरकारच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक चोवीस बारा पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सन पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागामार्फत बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी खालील नमूद केलेल्याप्रमाणे नियंत्रित अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, नगरपालिका मंडळाचे, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, प्राथमिक शाळांची तपासणी, प्राथमिक शिक्षणकरिता जिल्हा परिषदांना सहाय्य, प्राथमिक शाळा तपासणीकरिता महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम सप्रोविजन अनुदाने, सर्वसाधारण शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, पूर्वाध्ययन, सैनिक शाळांना सहाय्यक अनुदाने, क्रीडा युवक कल्याण सेना, क्रीडा व खेळ, सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, वृद्ध विकलांग व निराश्रित व्यक्तीचे कल्याण सचिवालय, सामाजिक सेवा नव्वद सचिवालय, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग इत्यादी लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यास मान्यता देण्यात येत आहे. धन्यवाद.